Amravati महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माजी महिला शहराध्यक्ष सुनीता वनवे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह 28 डिसेंबर रोजी युवा स्वाभिमान पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. मनपा निवडणुकीत योग्य न्याय न मिळाल्यामुळे हा निर्णय घेतल्याचे वनवे यांनी सांगितले. यावेळी आमदार रवी राणा यांनी त्यांचा सन्मान करत पक्षात स्वागत केले. इमानदारीने काम करणाऱ्यांना युवा स्वाभिमान पक्षात न्याय मिळेल, तसेच आगामी मनपा निवडणुकीत युवा स्वाभिमान आणि भाजप जिंकेल, असा विश्वास आमदार रवी राणा यांनी व्यक्त केला आहे.
आज या ठिकाणी सुचिता अनिल वनवे, ज्या माजी सैनिकांच्या परिवारामध्ये आहे, अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर अध्यक्ष या पदावर सुद्धा ते आहे आणि आज त्यांनी युवा स्वाभिमान पार्टीचं काम बघून या ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टीमध्ये सुचिताताई वनवे या प्रवेश करताय आणि त्यांचं युवा स्वाभिमान पार्टीमध्ये मनापासून आपलं सगळ्या स्वागत आहे आणि या ठिकाणी त्यांचं अभिनंदन आहे. तर यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात असंख्य कार्यकर्ते सुद्धा सुजिताताई वनवे यांच्यासोबत युवा स्वाभिमान पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा आहे. पुन्हा अजितदादा गटाला मोठा झटका या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून दिलेला आहे. राष्ट्रवादीला रामराम ठोकून युवा स्वाभिमान पार्टीमध्ये सुजिताताई वनवेंनी प्रवेश केला.
तोंडावर राष्ट्रवादीला रामराम ठोकून आपण युवा स्वाभिमानी प्रवेश केला, काय कारण राष्ट्रवादीला?
कारण राष्ट्रवादीमध्ये जेव्हापासून मी 2017पासून अमरावती शहर जिल्हाध्यक्ष महिला यांची उमेदवारी
त्यांचे अध्यक्ष म्हणून
त्यांचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. कारण मला राष्ट्रवादीमध्ये काही काही नेते, जे वरचे नेते आहेत त्यांच्याबाबत मी काही बोलू शकणार नाही, पण खालचे सांगते, जे आमच्या खालच्या लेवलला होते इथले काही नेते, या लोकांचं मला म्हणणं काहीच पटलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मी त्या पार्टीला आज रामराम ठोकून युवा स्वाभिमान पार्टीमध्ये प्रवेश करत आहे आणि युवा स्वाभिमान पार्टीसोबत नेहमीच राहील एवढीच मी विनंती करते.
राष्ट्रवादी आपली उमेदवारी नाकारली म्हणून हा प्रवेश आहे का? राष्ट्रवादी आपली उमेदवारी नाकारली म्हणून आपण प्रवेश घेत आहे का?
नाही, नाही, असं काही असं नाही आहे. कारण राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेस मध्ये निवडणुका झालेल्या होत्या, काही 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 आज ते दोन्ही पार्टीचे आमदार आहेत, या लोकांनी माझ्यावर जेव्हा मी राष्ट्रवादी अमरावती शहर जिल्हाध्यक्ष यामध्ये होती. त्यावेळेस अमरावतीचं जे काही कार्य होतं ते मला सांभाळायचं होतं. कोणाला उमेदवारी देणं हे ते मी माझ्या बडनेरामध्ये करत होती, कारण मलाही लढायचं होतं त्यावेळेस. नंतर आपलं निवडणूक बंदच झालं आणि त्यांनी येऊन बाकीच्या लोकांकडे गेले. आज ते काही काही उमेदवार नाही आहे, त्यांच्याकडे जाऊन सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे. त्यांचे लोक त्यांनी पाठविले, तुम्हाला उमेदवार म्हणून उभं राहायचं आहे, मी तुम्हाला हे देईन. कारण ते मी ज्या ठिकाणी पदाधिकारी असताना ते जर असे वागत असतील तर माझ्यासाठी ते योग्य नाही आहे.
पद्धतीने युवासेना पार्टीचं काम सुरू आहे आणि पूर्ण ग्राउंड लेवलवर आमचा कार्यकर्ता जो काम करते ते बघून खऱ्या अर्थानं युवासेना पार्टीला जनतेतर्फे मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आहे की युवासेना पक्षाचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून येणार आहे, महायुतीचे उमेदवार निवडून येणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटाच्या सुनीता वनवे ज्या अनेक वर्षापासून शहर अध्यक्षपदावर काम करत होत्या, आज त्यांनी पूर्ण हजारो कार्यकर्त्यांसोबत युवासेना पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. सुनीता वनवे या राष्ट्रवादीच्या शहर अध्यक्ष म्हणून अनेक वर्षापासून त्या पदावर काम करत असताना त्यांना जो न्याय मिळाला नाही तो न्याय युवासेना पार्टी देईल. युवासेना पार्टीच्या कार्यकर्ता म्हणून त्या आपल्या पक्षामध्ये काम कराल इमानदारीनं, या उद्देशानं त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी पक्षामध्ये आम्ही केलेलं आहे.
जागा वाटपाचा तिढा जो अद्याप कायम आहे.